माझ्या सर्व विद्यार्थी बंधू भगिनींचे मी हरीश सर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी बंधू भगिनींनो, आज आपण एक निबंध लेखनाचा विषय अभ्यासणार आहोत. आजचा आपला निबंध जो आहे तो वैचारिक निबंध लेखन या प्रकारातील आहे आणि आजचा आपला निबंध लेखनाचा विषय आहे तंत्रज्ञानाचा आरोग्यावर झालेला परिणाम. तेव्हा आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओंसाठी माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण आपल्या निबंध लेखनाला सुरुवात करूया. तंत्रज्ञानाचा आरोग्यावर झालेला परिणाम. आज आपण 21व्या शतकात तंत्रज्ञानाच्या युगात यंत्र मानवाच्या सानिध्यात वावरतो आहोत. तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपण अफाट प्रगती केली आहे. मानवाने निर्माण केलेली उपकरणे तत्परतेने माणसाच्या आज्ञेची वाट पाहत त्याच्या दाराशी उभे आहेत. जग अगदी एका क्लिकवर उपलब्ध झाले आहे. पण या सर्व प्रगतीचा मानदंड काय, किंवा आपण योग्य दिशेने जात आहोत का, की ही तंत्रे, ही यंत्रे मानवासाठी शाप तर ठरत नाहीत ना? याचा गांभीर्याने विचार करण्याची, आत्मपरीक्षण करण्याची वेळ आपल्यासमोर आली आहे. त्याचे कारणही तसेच आहे. मानवाने अथक प्रयत्नाने तंत्रज्ञान विकसित केले. त्याचा मूळ उद्देश माणसाचे जीवन सुखकर करणे असाच होता. पण हळूहळू तो तंत्रज्ञानाच्या जाळ्यात असा अडकत गेला की त्याच तंत्रज्ञानाचे गंभीर परिणाम आज माणसावर दिसत आहेत. तंत्रज्ञानाच्या माध्यमातून सातत्याने माणसाशी जोडले जावे म्हणून माणसाने टेलिफोन, मोबाईलचा शोध लावला. पण आज माणसेच नाही तर छोटी छोटी मुले सुद्धा मोबाईलच्या इतक्या आहारी गेली आहेत की त्याचं गंभीर व्यसन आता माणसांना, मुलांना जडले आहे. मोबाईलमुळे घरच्या जवळच्या माणसांचा संवाद संपून माणूस हजारो किलोमीटर दूर असलेल्या किंवा अभाशी माणसांच्या जाळ्यात, विळख्यात अडकत आहे आणि संवाद संपत चाललेला आहे. मोबाईलमुळे माणसाच्या आरोग्यावर अत्यंत गंभीर परिणाम दिसत आहेत. डोकेदुखी, पाठदुखी, निद्रानाश, अस्वस्थता तसेच मानसशास्त्रीय गुंतागुंती वाढत चालल्या आहेत. त्यातूनच माणूस निराशेच्या, औदासिन्याच्या खोल गर्तेत ढकलला जात आहे.
अनेक वेळा तंत्रज्ञानाच्या अतिवापरामुळे केवळ माणूसच नाही तर पशु पक्षीसुद्धा धोक्यात आले आहेत. त्यामुळे जर आपण वेळीच त्यावर उपाययोजना केल्या नाही तर येणारा काळ हा नक्की माणसाच्या, प्राण्यांच्या आणि निसर्गाच्या दृष्टीने चिंतेचा गंभीर विषय ठरणार आहे. त्यामुळे योग्य वेळी जागे होऊया व तंत्रज्ञान आणि मानवी आरोग्य तसेच सृष्टीचा समतोल राखण्याची शपथ घेऊया. धन्यवाद.